अरे रडतेच कशाला पागल, रडायचं नसतं.
ही गेली.
आता एक गेली म्हणून दुसरी आली ना आपल्याकडे, होय की नाही मित्रांनो? एवढं टेन्शन नाही घ्यायचं गेलेल्या वस्तूचं किंवा गेलेल्या गोष्टीचं जास्त टेन्शन नाही घ्यायचं.
आठवण आली आठवण.
आणि आपण रडायचं, आठवण येणार रे, आठवण येणारच, पण आपण त्याच्यापेक्षा नवीन दुसरी गाडी घेतली ना, ती गेली म्हणून काय झालं. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आज आहे दसरा. तर आम्ही जस्ट आता आंघोळ केल्या. रात्री लेट झोपल्यामुळे चेहरा थोडा झोपलेला वाटतोय, कारण का शेवटचा दिवस होता, रात्री घरी यायला लेट झाला. आणि आमचे बाजीराव अजून उठलेले नाही आहेत. शिवांश, शिवांश आत्ता उठलाय, कारण का खूप रात्री लेट झाला, मला 2-2:30 वाजले झोपायला. शिवांश चला चला, ब्रश करायची, आंघोळ करायची आहे. हां, आपण आपल्या तुझ्या गाड्या पण धुवायच्या सगळ्या आज. तर मित्रांनो आजच्या दिवसात खूप अशी काम आहेत. म्हणजे पहिले म्हणजे सगळ्या आमच्या दोन्ही गाड्या म्हणजे कार आणि एक ॲक्टिवा धुवायची आहे. आणि भाग्यश्री आतमध्ये किचनमध्ये काहीतरी बनवत आहे. काय करतेस?
आले.
झाली तयारी आत्ता जस्ट.
झाली आंघोळ तुमची?
ओ
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण, तुला पण.
आणि तुम्हाला सुद्धा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे हो, तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
शिवांश बोल, ये लवकर.
शिवांश जस्ट उठलाय, त्याची सगळे तयारी करायची आहे, त्याच्यामुळे तो नंतर पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. तर आता आपण चाललोय फुलं आणि हार आणण्यासाठी, आणि भरपूर अजून काय कापूर आणायचं आहे पूजेसाठी. तर आज तुम्हाला मार्केट दाखवणार आहे थोडं. बाय. शिवांश आपल्याला बाय करतोय आणि आपण तिकडे कार तिकडे पार्क करतो, कारण थोडं जागेची कमी असल्यामुळे आपण कार इकडे पार्क करतो आणि आपलं घर तिकडे आहे. तर चला मित्रांनो, आपण जाऊया मार्केटला आज. तर असं आपल्या घराजवळच मार्केट आहे, जास्त लांब जायची गरज नाही. आता फुलवाला फक्त जरा लांब पडतो, असं इकडचं मार्केट आहे. आणि आपला फुलवाला इथे, आपण इथे फुल घेणार आहोत. दो दीजिए, और बीच में कुछ डालिए ना, ऐसा झूमर टाइप. हा झूमर टाइप. इथे जास्त टाईपची फुलं मिळत नाहीत ऍक्च्युली आपल्यासारखे महाराष्ट्रासारखी, तर लिमिटेड असतात. तुम्ही बघितला त्याकडे जास्त हार पण नव्हते. तर आपल्याला लागणारं सगळं साहित्य आपण आणलेलं आहे, कापूर आणि लिंबू पण. तर इकडे भाग्यश्री रांगोळी काढते आजच्या दिवशी. कोणती रांगोळी?
दसऱ्याची.
दुसऱ्याची पण कोणती. आणि आमचे युवराज उठलेले आहेत. तयारी झाली? आंघोळ नाही अजून झाली आहे?
नाही, पाणी तापत ठेवलंय.
अच्छा, शिवांशची आंघोळ अजून बाकी आहे, कारण का आता भिजणार आहे तो. शिवांश भिजव, मार लवकर. ऍक्च्युली आज ना रॅम्पवर खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे ना आपल्याला जमणार नाही आणि खूप लेट होईल. गाडी दिली तर ते संध्याकाळी जाणार आहेत, त्याच्यामुळे आपण विचार केला आजच घरीच आपण धुऊया. आपली स्वतःची कामं मित्रांनो आपण स्वतः करायला अजिबात लाजायचं नसतं. <laughs> शिवान चल लवकर, झालंय, चल जावे लवकर. तर फायनली मित्रांनो आपल्या दोन्ही गाड्या धुवून झालेल्या आहेत. आता जायचंय आपण मस्तपैकी तयारी करून पूजा करूया त्या गाड्यांची. तर आमची घरची पूजा आटपलेली आहे करून, भाग्यश्रीने स्वतःच केलं नाही घरची पूजा बघा. आणि आता आम्ही जाणार आहोत आमच्या सगळ्या गाड्यांची आणि वस्त्रांची शस्त्रांची पूजा करायला. आणि घरातल्या पूजेबरोबर आम्हाला लागणारं आणि आम्हाला साथ देणारं सगळं साहित्य, ज्याच्या जीवावर आम्ही प्रयत्न करतोय एक नवीन स्वप्न बघण्याचं आणि मोठं स्वप्न बघण्याचं, त्याची पण आम्ही पूजा केलेली आहे. आमचा कॅमेरा, लॅपटॉप्स, गोप्रो, प्रोजेक्टर्स आणि मोबाईल, ट्रायपॉड हे सगळं आम्ही पूजा केलेली आहे. तेव्हा मान्य करून घ्या आणि आम्हाला अशीच साथ दे. आणि ह्याच्यानंतर जाणार आम्ही आपली कारची आणि शिवांशच्या गाड्यांची पूजा करण्यासाठी. तर ही आहे सगळी शिवांशी संपत्ती, जेवढा लहान वयात त्याने कमवलेली आहे. ही स्लाईड सायकल ही आता मी रिसेंटली त्याच्या 4th बड्डेला घेतली. ही कार जी मी त्याच्या पहिल्या बड्डेला घेतली होती. ही ट्रायसायकल आहे ती मामाने घेतलेली आहे, सगळ्या मामाने घेतलेलं आहे. आणि ही रिसेंटली आम्ही घेतलेली आहे त्याला जादू सायकल त्याची. <laughs> होय की नाही शिवांश? आणि ही आमच्या घराजवळची रांगोळी जी भाग्यश्रीने काढली सकाळी लवकर उठून. तर आता मी चाललोय आमच्या गाडीची पूजा करायला. शिवांच्या गाड्यांची पूजा नंतर करायची, कारण की त्याची संपत्ती खूप आहे, वेळ लागेल. तर मित्रांनो आपल्या गाड्या दोन्हीही आजूबाजूला लावलेल्या आहेत. आमची तिसरी गाडी होती 220, त्याची स्टोरी खूप वेगळी आहे, त्याच्यामुळे आम्हाला ही ॲक्टिवा घ्यायला लागली. आहे की नाही शिवाय? चला. हो, आम्ही ना पूर्ण महाराष्ट्राच्या मतलब महाराष्ट्रात जसं करतात ना तसंच सेम पूजन करतो. छत्तीसगडला ॲक्च्युली सगळं वेगळं करतात. तर तुम्ही कसे करता हे नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. अरे रडतेच कशाला पागल, रडायचं नसतं.
ही गेली.
आता एक गेली म्हणून दुसरी आली ना आपल्याकडे, होय की नाही मित्रांनो? एवढं टेन्शन नाही घ्यायचं गेलेल्या वस्तूचं किंवा गेलेल्या गोष्टीचं जास्त टेन्शन नाही घ्यायचं.
आठवण आली आठवण.
आणि आपण रडायचं, आठवण येणार रे, आठवण येणारच, पण आपण त्याच्यापेक्षा नवीन दुसरी गाडी घेतली ना, ती गेली म्हणून काय झालं? हा
आपण फिरायला जायचंय.
हो, नंतर जायचं पूजा झाल्यानंतर. त्याची आपण पहिल्यांदाच पूजा नाही, दुसऱ्यांदा पूजा करतो. ज्यावेळी आपण नवीन घेतली होती त्यावेळी पहिल्यांदा पूजा केली होती.
बांधूया.
अरे ह्यालाच बांधायचा तू त्या साईडचा बांध.
त्याचा चप्पल तुझे.
हो,
मामा, चप्पल आहे.
असतात.
इकडे लावायचं, ह्याला बांध.
नाही.
तर फक्त अडकवून
नाही.
मी एवढं असं करून
इकडे पण.
नाही.
<laughs> पहिले काय घेऊ?
ऍक्टिवा काही घ्या. चालू करताय?
हा हा
चालू करताय? झालं.
दोन चॉकलेट भेटले.
दोन दोन नाही खायचे चॉकलेट शिवांश, एकच चॉकलेट खायचंय. नाही, एकच खायचंय.
कार.
ते
कारच्या चाकाच्या खाली बघ. आता ते लिंबू फोडणार.
हा
ठीक आहे.
कुठे
बघ आता पप्पा येणार. येस, फुटले.
कुठले
ओके.
कुठे?
तर फायनली आपली कारची आणि गाडीची पूजा झालेली आहे. आपण जाणार आहोत शिवांशा सगळं गाड्यांची पूजा करायला.
हा, त्याच्या गाड्यांची पूजा करायची.
चला. आणि तू ह्यांना नावं सांग, आपल्या तुझ्या गाडींची नावं सांग, कोणते कोणती. हा
सांग. असं कसं? ही माझी सायकल सांग.
स्लाइडला पण कर.
ही माझी सायकल, ही माझी कार. आपण कारला स्वस्तिक काढूया. बाळा, आज ह्या गाड्या चालवायच्या नाहीत हा. आज ह्या गाड्या चालवायच्या नाही.
का का?
नाही चालवायच्या आज. तिकडे बघ, ते पण ठेव. ठीक आहे, जा सगळ्यांची अशी टाक थोडं थोडं. पडेल काय? पडते काय? हळू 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 हळू. त्यांना सांग सगळ्यांना, माझा प्रवास चांगला करा तुमचा. चलो. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा दसरा स्पेशल ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही जसा दसरा सेलिब्रेट केला तसा तुम्ही पण करता की यापेक्षा काही वेगळं करता? आणि आमचं जर काही चुकलं असेल, काय असं करायचं नसतं, असं करायचं असतं, असं जर काय झालं असेल तर ते पण नक्की सांगा.
हो, त्यामुळे आम्ही ते सुधारण्याचा प्रयत्न करू, कारण का आम्ही लांब राहतो, काय काय गोष्टी राहून जातात.
सुधारण्याचा प्रयत्न करा.
तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, happy Dussehra.
Bye bye, happy Dussehra.